ए अजय बावस्कर तू काय मीडिया समोर भुगाय लागलाय रे या दारांग्यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली मराठा आहे एक कलाकार मलाकार पुरस्कार द्यायला पाहिजे तू कोण रे कुत्रा नालायक त्यांच्यावर भोगतोय या ठिकाणी मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको भाड खाऊ बन जावा मानला तुकारा मार जाला संतन पंत मारांगे तू संपला सर तू काय महाराज एखादा महाराणा छत्रपती लागून गेलेला नाही तुला चेतावणी भेटत तू आता चित्ता दिसणार तुला मराठी तिथं तुडवणार आहे ए अजय बावसकर तू काय मीडिया समोर भुगाय लागलाय रे आतापर्यंत मराठा समाजाच्या जीवावर पैसा कमवला तू तु। तुझ्या अंगावरची खादी मराठा समाजाच्या पैशातून घेतली तू तू आता आम्हाला शिकवणार का मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको भाड खाऊ तुला चेतावणी आता तुझं जास्त चाललंय पाटलांविषयी अत्यंत खालच्या भाष्यात तू या ठिकाणी टिका टिप्पणी करत आहे तू काय महाराज एखादा महाराणा छत्रपती लागून गेलेला आणि तुला चेतावणी भेटत तू आता जिथं दिसणार तुला मराठी तिथं तुडवणार आहे तू तु सांभाळता स्वतःला मूर्ख माणसा नाला एका तुला लाज वाटू दे किती मराठ्यांच्या ताटात तू माती कालवायला लागलायस एवढा मोठा लढा उभा राहिलाय आणि तू त्या मीडियाच्या आणि नेत्यांच्या नांदी लागून या ठिकाणी हे सगळं करायला लागलायस मीडियावाले तुला दाखवताय म्हणजे तू काय हिरो झाला काय दोन दिवसामध्ये चार दिवस उपोषण करून बघ एखादं आंदोलन करून बघ अंगावर गुन्हे घेऊन बघ समाजासाठी निस्वार्थपणे लढायचं काय असतं हे तुला कळेल त्या ठिकाणी आला तिथं जगद गुरु जगदगुरु तु तुकोरायांचा शब्द या ठिकाणी निघाला जरंगे पाटलाकडनं तो त्या ठिकाणी त्यांच्या आडून तू स्वतःला काय शाळा समजतोय रे तुझं कर्तृत्व काय कालपर्यंत तुला महाराष्ट्र ओळखत नव्हता या ठिकाणी सांगायला लागला असं केलं काही करू दे जरांगे पाटलांनी जरांगी पाटलांच्या काहीही चुका असू दे आता समाजासाठी ते स्वतःला त्याग अर्पण करताय मरायला तयार आहे समाजासाठी तू कोण रे कुत्रा नालायक त्यांच्यावर भोगतोय या ठिकाणी तुला आता सोडणार नाही बेटा तुझी गैर केली जाणार नाही तू नगरला येऊन दाखव तिकडं मुंबईमध्ये मध्ये स्टेडियम मध्ये फिरतोय मला इकडं सुप्रीम कोर्टानं बंदी घातली नाही तर आतापर्यंत धोतर फाडलं असं तिकडे येऊन मूर्ख माणसा नालायका कोणाविषयी बोलतोय काय बोलतोय करोडो समाज आस्थेचा विषय समाज किती दिवसापासून रस्त्यावर आहे समाज अनाथ आहे उघडा आहे त्या समाजाला कोणीतरी बाप माणूस भेटलाय समाजासाठी लढतोय स्वतःचं बलिदान द्यायला तयार आहे स्वतःचा परिवार सोडलाय स्वतःचं घरदार सोडलाय कुत्र्या तुला आहे नालाय का तुझ्या स्वाभिमानासाठी एकट्याच्या तू इकडं आमचा स्वाभिमान कशाला दुखावतोय रे मराठा समाजाला कलंक आहे नालायका तू तु। तुला आम्ही बहिष्कृत करत आहे तू जर का दिसला ना बेट्या तू काय किती बॉडी बिल्डर घेऊन ये पोलिसवाले घेऊन ये काही घेऊन ये तू मूर्ख माणसा तुला आज उद्या मीडिया दाखवणार आहे नंतर कुठं जाणार आहे तू आमच्या ताटात जर का माती कालवली आणि आमच्या पोरांचा आमच्यावर गुन्हे झाले आमचं शिक्षण गेलंय आता गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं त्यांच्यासाठीच मरायचं जरांगे पाटलांचं सुद्धा ठरलंय पण तू तयार राह बेट्या तू सुद्धा तयारी करून ठेव आता मूर्ख माणसा नालायका नीच वृत्तीच्या काय रे तुला काय भेटायला लागलाय जरांगा पाटलांना बोलून काय एवढं तुझं पोट भरायला लागलंय नालायका कशाला तू त्या रावणासारखी भूमिका निभावतोय रे कशाला शत्रू होतोय तू मूर्ख माणसा तुला अक्कल एका महाराज म्हणायच्या लायकीचा आहे का रे तू तू आता कीर्तन करून दाखव बेट्या रस्त्यावर फिरून दाखव मराठा समाजाला तू नाश करत आहे सत्यानाश करत आहे जो तो सदावर्ते करतोय ना तू सदावरतीचा जा भाऊ झालाय त्या ठिकाणी आणि तुला बेट्या फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही लक्षात ठेवतो तुझा थोबाड ना तू बघ आता तू फक्त भेट तू मुंबईतून बाहेर ये तू काय गुन्हे दाखल करायचे कर बेट्या पण आमच्या जारांगी पाटलांविषयी तू बोलतोय जरांगे पाटील मराठांची भावना या ठिकाणी मांडतायत मराठ्यांसाठी ते मरायला तयार आहे तू आहे करे मरायला तयार तुझ्या दम आहे करे बुडामध्ये चार दिवस उपोषण करायचं पंधरा दिवस उपोषण करायचं लाठीचार्ज अंगावर घ्यायचा गुन्हे अंगावर घ्यायचा आहे करे रे दम तुझ्यामध्ये मूर्ख माणसा स्वतःला काय काय मोठं होऊन काय होणार आहे जर कमेंट वाद जरा लोक काय शिवाय देत आहे बघ जरा मूर्ख माणसा समाजासाठी एवढा तो माणूस करत आहे आणि त्या माणसाचे पाय तोडण्याचा सोबत राहून कलंक आहे तू कलंक आहे त्यांचा सोपती आहे असं म्हणण्याची सुद्धा लाज वाटतेय मूर्ख माणसा नालायका नीच वृत्तीच्या वृत्तीचा गाढवा तुझ्या आई आई वडिलांना कलंक लावतोय तू आई वडिलांना पश्चताप होईल तुझ्या बघत असतील तुला तर कलंक लावतोय तू कलंक मूर्ख माणसा आणि तू अजूनही भाषा सुधार तुझी जर का पाटलांना काय काय करू दे पाटलांनी तिकडं काशी करू दे पण आता पाटील आमच्यासाठी लढताय ना आता ते व्यवस्थित लढा घेऊन चालताय ना शांततेच्या मार्गाने भेटताय ना मराठ्यांना कुंभी प्रमाणपत्र भेटले ना या ठिकाणी आता जी आर निघणार आहे या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा जी आर निघणार आहे दहा टक्के भेटला कोणामुळे भेटलं रे सडघाण तुझ्यामुळे भेटलं रे मूर्ख माणसा तुझी अवकात तरी एका लायकी तरी आहे का ते मीडियावाले तुला दाखवायला लागले कारण जरांगे पाटलांविरोधात तू बोलतोय याचा अर्थ पाटील किती मोठे झाले याचा विचार कर नालाय का तू भेट फक्त तुला सांगतो मराठ्यांनो याला सोडू नका हा हा याला तुम्ही थांबा आता याला भेटू द्या मग सांगू आपण